तो रणांगणात अखेरपर्यंत लढला, ज्याचं आयुष्य शौर्य, त्याग आणि वेदनांनी भरलेलं होतं, पण इतिहासाने त्याला द्रोही ठरवलं.
मी कोण? मी कर्ण, सूर्यपुत्र कर्ण. माझ्या कहाणीची खरी बाजू तुम्हाला ऐकायची आहे का?
एका महान योद्ध्याची, एका त्रासलेल्या आत्म्याची आणि एका असामान्य प्रवासाची खरी गोष्ट. Hello everyone.
Hi all आणि welcome to BookPodCastZone. आज आपण एका खूप महत्त्वाच्या कॉम्प्लेक्स व्यक्तिरेखेबद्दल बोलणार आहोत.
मी नयन आणि आज आपण बोलणार आहोत कर्णाबद्दल. स्पेसिफिकली Shivaji Sawant यांच्या मृत्युंजय या अप्रतिम कादंबरीतून दिसणाऱ्या कर्णाबद्दल.
आणि मी किरण. हो, मृत्युंजय ही नुसती कर्णाची गोष्ट नाहीये, तर ती एका मानवी अस्तित्वाचा, त्याच्या संघर्षाचा, त्याच्या द्वंद्वांचा वेध घेणारी कलाकृती आहे.
ॲब्सल्युटली. कर्ण म्हटलं की डोळ्यासमोर येतो एक महान योद्धा, दानशूर, पण त्याचवेळी थोडासा ट्रॅजिक, नाही का? इतिहासाने ज्याला न्याय दिला नाही असं अनेकांना वाटतं.
बरोबर. आणि मृत्युंजय नेमक्या याच बाजूवर जास्त प्रकाश टाकते. त्याच्या जन्मापासूनच सुरुवात होते या संघर्षाची. कुंती आणि सूर्यदेवाचा पुत्र, पण जन्मतःच त्यागला गेलेला.
आणि मग त्याचा सांभाळ केला एका सारथीने, अधिरथ आणि त्यांच्या पत्नी राधा यांनी. त्यामुळे नाव मिळालं राधेय, पण ओळख चिकटली ती सूतपुत्र हे.
एक्झॅक्टली. आणि ही सूतपुत्र ओळख म्हणजे त्याच्यापुढचं सगळ्यात मोठं आव्हान होतं. म्हणजे जन्माने तो डिवाईन होता, पण समाजाने त्याला त्याच्या पालकांच्या सामाजिक स्थानावरून जोखलं.
राईट. सतत हिणवलं गेलं. त्याच्यात योद्धा बनण्याची, सर्वश्रेष्ठ धनुर्धर होण्याची प्रचंड अँबिशन होती, पण तिथेही अडथळा आलाच.
हो, द्रोणाचार्यांसारख्या सर्वश्रेष्ठ गुरूंनी त्याला शिकवण्यास नकार दिला. का? तर म्हणे तो क्षत्रिय नाही. हा त्याच्यासाठी किती मोठा धक्का असेल विचार करा. म्हणजे तुमचं स्किल असूनही केवळ जन्मामुळे संधी नाकारली जाणं.
हा डिस्क्रिमिनेशनचा अनुभव त्याच्या मनात खोलवर रुतला असणार आणि इथूनच त्याचा तो आयडेंटिटी क्रायसिस, म्हणजे स्वतःच्या ओळखीचा संघर्ष जास्त गडद होत गेला असावा.
अगदी. पण तो थांबला नाही. ज्ञानाची त्याची भूक इतकी तीव्र होती की तो पोचला थेट परशुरामांकडे, भार्गवराम.
पण तिथेही त्याला खरं सांगता आलं नाही.
नाही, तिथे त्याला ब्राह्मण असल्याचं सांगावं लागलं, कारण परशुराम फक्त ब्राह्मणांनाच विद्यादान करत होते किंवा मग जे क्षत्रियांना आव्हान देऊ शकतील अशांना. आणि कर्णाने स्वतःला ब्राह्मण सांगितलं.
आणि तिथे त्याने सगळी शस्त्रविद्या मिळवली. पण सत्य कधीतरी बाहेर येतच.
बरोबर. आणि जेव्हा परशुरामांना कळलं की कर्ण हा सूतपुत्र आहे, म्हणजे त्याने ओळख लपवली आहे, तेव्हा त्याने त्याला शाप दिला.
तोच तो प्रसिद्ध शाप की ऐन युद्धाच्या वेळी जेव्हा तुला माझ्या विद्येची सर्वाधिक गरज असेल तेव्हा ती तुला आठवणार नाही.
हो, हा त्याच्या आयुष्यातला एक प्रचंड मोठा टर्निंग पॉइंट होता.
मृत्युंजयमध्ये सावंत हे खूप प्रभावीपणे मांडतात. हा शाप म्हणजे फक्त एक शिक्षा नव्हती, तर जणू काही नियतीने त्याच्या भावी शोकांतिकेची ती नांदीच होती.
खरंय. म्हणजे एका बाजूला समाजाने नाकारलं, दुसऱ्या बाजूला गुरूंनी नाकारलं आणि जिथे ज्ञान मिळालं तिथे शाप मिळाला. या सगळ्या बॅकग्राऊंडमध्ये मग दुर्योधनाचं त्याच्या आयुष्यात येणं हे खूप महत्वाचं ठरतं.
एक्झॅक्टली. एका स्पर्धेच्या वेळी रंगभूमीवर जिथे परत एकदा त्याला त्याच्या जातीवरून अपमानित केलं जात होतं, अर्जुनाशी तुलना करताना त्याला हिणवलं जात होतं.
तेव्हा दुर्योधन पुढे आला. त्याने कर्णाची बाजू घेतली. इतकंच नाही तर त्याला तिथेच अंग देशाचा राजा म्हणून घोषित केलं.
हो, हा क्षण कर्णाच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा मोमेंट म्हणता येईल, जिथे त्याला पहिल्यांदा समाजात मान मिळाला, ओळख मिळाली, स्टेटस मिळालं आणि हे सगळं दिलं दुर्योधनाने.
आणि याच उपकारामुळे किंवा मिळालेल्या सन्मानामुळे कर्ण आयुष्यभर दुर्योधनाचा ऋणी राहिला. त्याची निष्ठा कधी ढळली नाही. पण इथेच तो प्रश्न येतो की ही मैत्री किती खरी होती? दुर्योधनाचा हेतू फक्त राजकीय होता की त्यात मैत्रीचा अंशही होता?
मृत्युंजय आपल्याला कर्णाच्या बाजूने विचार करायला लावते. कर्णासाठी दुर्योधनाने दिलेला मान हा केवळ राजकीय नव्हता, तो त्याच्या अस्तित्वाचा स्वीकार होता. ज्या समाजाने त्याला सतत नाकारलं, तिथे एका राजकुमाराने, भावी राजाने त्याला मित्र मानलं, राजा बनवलं. ही गोष्ट कर्णाच्या सेल्फवर्थसाठी खूप मोठी होती.
अच्छा, म्हणजे त्याच्यासाठी ती निष्ठा केवळ वचनाची नव्हती, तर ती एका प्रकारे आत्मसन्मानाची प्रतिपत्ती होती.
अगदी. त्यामुळे जरी दुर्योधनाचा हेतू काही अंशी राजकीय असला, तरी कर्णाची निष्ठा खूप जेन्युन होती. तो दुर्योधनाच्या मैत्रीला आणि दिलेल्या सन्मानाला जास्त महत्त्व देत होता. कदाचित म्हणूनच पुढे जाऊन जेव्हा त्याला कळलं की तो स्वतः पांडवांचा भाऊ आहे,
हो, जेव्हा कुंती स्वतः त्याच्याकडे आली आणि तिने सत्य सांगितलं की तो तिचाच पुत्र आहे, पांडवांचा ज्येष्ठ भाऊ आहे आणि तिने त्याला पांडवांच्या बाजूने येण्याची विनंती केली.
तेव्हाही कर्णाने नकार दिला. त्याने दुर्योधनाची साथ सोडली नाही. त्याने कुंतीला वचन दिलं की तो अर्जुनाव्यतिरिक्त इतर कोणत्याही पांडवाला मारणार नाही, पण दुर्योधनाला सोडणार नाही.
इथे त्याची निष्ठा आणि वचनबद्धता दिसते. पण याच गोष्टीमुळे अनेक जण त्याला चुकीच्या बाजूला उभा राहिलेला नायक मानतात. म्हणजे सत्य कळल्यावरही त्याने अधर्माची साथ का सोडली नाही?
हा त्याच्या कॅरेक्टरचा सगळ्यात मोठा कॉन्फ्लिक्ट आहे. मृत्युंजय हे द्वंद्व खूप सुंदरपणे उलगडते. एका बाजूला आहे सत्य, जन्मरहस्य, रक्ताचं नातं, धर्माचा मार्ग आणि दुसऱ्या बाजूला आहे दिलेला शब्द, मिळालेला सन्मान, मैत्री आणि त्याची स्वतःची तत्व.
आणि त्याने निवड केली ती मैत्रीची, दिलेल्या शब्दाची.
हो, त्याच्यासाठी वचन आणि निष्ठा हे सर्वश्रेष्ठ होतं.
कदाचित त्याला वाटलं असेल की ऐनवेळी मित्राला दगा देणं हे जास्त मोठं अधर्म आहे. आणि मग कुरुक्षेत्र युद्धात याच निष्ठेची, याच वचनांची किंमत त्याला चुकवावी लागली.
परशुरामांचा शाप खरा ठरला.
हो, अर्जुनासोबतच्या निर्णायक लढाईत ऐन मोक्याच्या क्षणी त्याच्या रथाचं चाक जमिनीत रुतलं आणि त्याच वेळी त्याला शस्त्र चालवण्याची विद्या आठवेनाशी झाली.
किती दुःखद क्षण असेल तो. सर्वश्रेष्ठ योद्धा असूनही परिस्थितीने, शापाने आणि नियतीने पूर्णपणे घेरलेला.
अगदी. आणि अर्जुनाने त्याच निशस्त्र अवस्थेत त्याचा वध केला. मृत्युंजयमध्ये हा शेवट खूप करुण आहे. कर्ण लढला, पण तो परिस्थितीशी आणि स्वतःच्या तत्वांशी लढत होता. त्याची निष्ठाच त्याच्या अंताला कारणीभूत ठरली.
म्हणूनच कदाचित कर्णाचा लेगसी आज इतका रेलेव्हंट वाटतो. तो फक्त एक पौराणिक पात्र नाहीये.
नाही, अजिबात नाही. तो प्रतीक आहे अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या एकाकी योद्ध्याचा, त्यागाचं, धैर्याचं, एका अशा व्यक्तीचं ज्याला समाजाने सतत नाकारलं, पण जो स्वतःच्या हिमतीवर उभा राहिला, लढला.
त्याची कहाणी आजही आपल्याला सोशल नॉर्म्स, जातपात, जस्टिस आणि लॉयल्टी या संकल्पनांवर विचार करायला लावते. खरंच मेरिटला महत्व आहे की जन्माला? निष्ठेची व्याख्या काय?
हो, आणि मृत्युंजय हे प्रश्न अधिक गडद करते. ती कर्णाला फक्त नायक किंवा खलनायक म्हणून नाही दाखवत, तर एक माणूस म्हणून दाखवते. चुका करणारा, द्वंद्वात अडकलेला, पण तरीही तत्वांशी प्रामाणिक राहणारा.
तर मृत्युंजयमधून दिसणारा कर्ण हा असा आहे, एक महान योद्धा, पण तितकाच ट्रॅजिक फिगर, ज्याला आयुष्यभर त्याच्या जन्मावरून आणि त्याने निवडलेल्या निष्ठेवरून जोखलं गेलं.
सुरुवातीला आपण जो प्रश्न विचारला होता, कर्ण खरंच द्रोही होता की परिस्थिती आणि वचनांमध्ये अडकलेला एक नायक? मृत्युंजय वाचल्यावर याचं उत्तर अधिक कॉम्प्लेक्स वाटू लागतं.
हो ना, ते इतकं सोपं नाहीये. कदाचित तो दोन्ही होता किंवा दोन्ही नव्हता. तो फक्त कर्ण होता.
बरोबर. आणि त्याचा संघर्ष हा वैश्विक आहे. आजही जगात आपल्याला असे अनेक कर्ण दिसू शकतात, नाही का, जे पर्सनल लॉयल्टीज आणि लार्जर एथिकल प्रिन्सिपल्स यांच्या द्वंद्वात अडकलेले असतील.
नक्कीच. निष्ठा एखाद्याचे नशीब कसं घडवू शकते आणि कधीकधी बिघडवूही शकते, याचं कर्ण एक उत्तम उदाहरण आहे. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
अगदी. याच विचारासोबत आज इथेच थांबूया.
होप सगळ्यांना हे विवेचन आवडलं असेल. कर्णाच्या आयुष्याचे आणि मृत्युंजय कादंबरीचे अनेक पैलू आहेत. आज आपण काहींना स्पर्श केला.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन पुस्तकाच्या आणि विचारांच्या प्रवासासोबत, only on BookPodCastZone. Thank you.
Thank you.